नमस्कार, Test ani Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी या ठिकाणी सव्वाशे ग्रॅम टोमॅटो घेतलेत, म्हणजे पाच ते सहा टोमॅटो कच्चे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, थोडेसे शेंगा घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरे, चार ते पाच हिरव्या मिरच्या असे दोन तुकडे घेले केलेले आहेत. तर हे प्लेट साईडला ठेवूया. त्याच्यानंतर ना टोमॅटोचे आपण चार भाग करून घेणार आहोत, म्हणजे साईडचे कडा काढून याच्यामध्ये चार कट मारून घेणार आहोत. तर अशा प्रकारे टोमॅटो कापून घ्यायचे. तर सर्व टोमॅटो जे आहे ते अशा प्रकारे मी कापून घेतलेले आहेत. तर बघू शकता, चटणी करण्यासाठी मी इथं लोखंडाचा तवा ठेवलेला आहे, जे भाकरीसाठी यूज करतात ते. तवा गरम झालेला आहे, तर त्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. दोन मिनटं परतून घेऊया. त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकूया. सर्वात आधी थोडंसं परतल्यानंतरच तेल टाकायचं, जेणेकरून त्याचा ओलसरपणा गे जाईल टोमॅटोमधला. तर अशा प्रकारे लालसर रंग आलेला आहे. तर त्यामध्ये आपण आता शेंगा टाकूया. त्याच्यानंतरनं जिरे, हिरवी मिरची आणि जे काही लसूण आहे ते टाकून सर्व परतून घेऊया. तर एक पाच मिनटं गॅस मंद आचेवरती ठेवून बघू शकता लालसर रंग येईपर्यंत मी हे सर्व भाजून घेतलेलं आहे. तर आता हे एका प्लेटमध्ये काढत आहे. तर हे सर्व प्लेटमध्ये काढूया. तर आता पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर मिक्सरच्या जारमध्ये टाकून याच्यावरती थोडीशी मी कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीरमुळे चव चांगली येते, त्यामुळे कोथिंबीर टाकलेली आहे. तर जाडसर असं वाटण करून घेऊया. तर या ठिकाणी बघू शकता जाडसर असं चटणी वाटून झाले, परफेक्ट झालेलं आहे. तर याच्यावरती तडका देण्यासाठी तर अशा प्रकारे मी जाड वाटून घेतलेलं आहे. तर मी एक छोट्या प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर सर्व प्लेटमध्ये काढून घेऊया. तर याला तडका देण्यासाठी मी इथे छोटं पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये मोठ्या चमच्याने एक चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चवीपुरतं मीठ, थोडासा कढीपत्ता टाकूया आणि यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. त्याच्यानंतरनं थोडंसं चवीपुरतं मीठ टाकल्यानंतरनं चांगली फोडणी तडतडली. गॅस बारीकवरतीच ठेवून आपल्याला फोडणी टाकायचं आहे. तर अशा प्रकारे फोडणी तयार झाली. तर हे मी चटणीवर टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे झटपटीत आणि टेस्टी अशी आपली कच्च्या टोमॅटोची चटणी तयार आहे. धन्यवाद.